नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live One हे यूट्यूब चॅनल.
आईवरुन शिवीगाळ केल्याचा राग मनात धरून अठरा वर्षीय तरुणाने एकाचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. गुरुवार दिनांक तीन जुलै रोजी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास ठाकूरसाई तालुका मावळ हद्दीतील एका बंगल्यावर हा प्रकार घडला. दिनेश लक्ष्मण गरवड वयवर्ष छत्तीस राहणार भाजे तालुका मावळ असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी ज्ञानेश्वर लक्ष्मण गरवड वयवर्ष चाळीस राहणार भाजे तालुका मावळ यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार आरोपी प्रणव विश्वजित डेका वयवर्ष अठरा राहणार चव्हाण नगर वडगाव मावळ याला अटक करून त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत दिनेश गरवड आणि आरोपी हे एकाच ठिकाणी बंगल्यावर माळी काम करत होते. परंतु मयत दिनेश यानं दारू पिऊन आपल्यासोबत काम करणाऱ्या प्रणव याला आईवरून शिवीगाळ केली. याचाच राग मनात धरून आरोपीनं दिनेशच्या डोक्यात लोखंडी कुदळ मारून त्याला जीवे ठार केलं असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. पुढील तपास पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत आवारे हे करीत आहेत. Maharashtra Live साठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live One News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.